जेवढे पण स्वामी भक्तीचं दर्शनाला येतात ना, तेव्हा भरपूर जणांना माहीत नाही, त्यासच तुमचं दर्शन पूर्ण होतं.
जी चांदीची मूर्ती दिसते का नागफणाची, ही सद्गुरू बाळाप्पा महाराजांची समाधी.
तिथं सगळीकडे दर्शन घेतलं की तुमचं अक्कलकोटचं दर्शन पूर्ण होतं. सध्या असा हाल आहे रोडचा, सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, पावसाळा, त्यामुळं रोड खूपच खराब झालेला आहे. आणि मी सकाळी सकाळी पट्ट उठून आवरलेलं आहे, पण आता वाजलेत सात. घरात निघायचं होतं मला सहा वाजता, नाही नाही पाच वाजता निघायचं होतं आणि हडपसरमध्ये सहा वाजता पोहोचायचं होतं. पण आता बाळ असल्यामुळं आवरायला थोडंसं लेट होतं. हां, मी चाललो आहे अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यायला. हिला माझ्या मित्राच्या घरी सोडणार आहे. तिथं आहे बाळ खेळायला, माझ्या माझ्या पोरासोबत खेळायला पण आहे आणि हिला पण जरा करमणूक म्हणून तिथं सोडणार आहे. आणि आम्ही चौघं पाच जण अक्कलकोटला जाणार, सगळे हडपसरचीच आहेत. इथलं माझ्या ऑफिसमधला पण एक मित्र येणार होता, पण त्याचा ऐन टायमाला प्रॉब्लेम झाला आणि तो कॅन्सल झालेला आहे. तर हा, आम्ही चाललो आहे पाच जण. हा आपला एव्हरग्रीन कात्रजचा बोगदा मस्त हिरवळ झालेली आहे. अजून इथं थोडासा पाऊस असतो ना आता, तर अजून मजा आली असती. पण वातावरण तर आहे पावसाचं, पण आत्ता काही चालू होणार नाही. आता अर्धा तासच झालं आहे घरातनं निघून आणि पोचले आम्ही बोग आपल्या बोगदाच म्हणतोय, कात्रजच्या घाटात. आता हडपसरला जायचं आहे, मग खडी मशीनच्या रोडने ज जावं म्हणतोय, कारण आता आठ वाजतील तर सिग्नल बिग्नल चालू होतील, परत लय उशीर होईल. आणि ते हडपसरची गर्दी नको म्हणून मी कायम सासवड मार्गे akkalkot सोलापूरला जायचो. पण सगळे मित्र आता हडपसरचीच आहेत, त्यामुळे तिकडनंच जावं लागणार आहे, का ऑप्शन नाही माझ्याकडं. आणि गाडी चालवणार मी एकटाच आहे, म्हणजे माझाच तुकडा पडणार आहे पायाचा. असो, हे बघा मस्त वातावरण घाटातलं. माझं बाळ पण एन्जॉय करतंय घाट. त्याला किती झोप आलेली असली तरी, म्हणजे सगळ्याच मुलांना फिरायला आवडतं, लहान बाळांना, पण गाडीत बसल्यावर सगळं झोपलं, गाडी बसल्यावर झोपलेला उठून बसतो, त्यामुळे ह्याला पण थोडंसं सांभाळावं लागतं. बाकी फुल टाईम माणूस ठेवलेला आहे त्याला सांभाळायला एक आम्ही, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही एवढा.
जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम.
हे पोचले आता माझ्या मित्राच्या घरापाशी. मी पण थोडे दिवस इथंच होतो, आतमध्ये राहिलं ह्या बोळामध्ये. थोड्याशा आठवणी ताजा झाल्या, पण त्यासाठी खूप खर्च झाला, ते बोलायचं नाही आता मला, जाऊ दे. आता आतमध्ये बोळात रोड नाही, त्यामुळे आम्हाला हे सगळं सामान घेऊन त्याला घेऊन चालतच जावं लागेल.
नाही, बोला ना, बोला त्या आठवणी बोला ना.
त्याला कसल्या आठवणी. <laughs> चला, पहिला स्टॉप घेतलेला आहे आता चहा प्यायला.
पिझ्झा मागवत होतो.
माझा तर काय उपास आहे, त्यामुळं मी काय खाऊ शकत नाही. नाश्ता बिष्टा करतील, आम्ही फक्त चहा पिणार. हे सगळे मित्र आहेत, दोघं जण तिकडे गेले, मध्ये तिथे आणि हा दीडशे किलोमीटर आलेली आहे गाडी आणि सी एन जी संपलं होतं. आता पहिल्यांदा सी एन जी भेटला आणि पहिलं टॉपअप करणं चालू आहे. बाकी गेले बाथरूमला लगेच टाईम बघून. मी करतोय इथं सी एन जी. अजून एकशे सत्तर एकशे ऐंशी उरला असेल akkalkot. टाईम झाला आता किती, अकरा वाजायला आलेत. अजून काय खाल्लेलं नाही, चहावरतीच आहे. आता काहीतरी खाऊ. चिलीमिली वगैरे आणलेलं आहे मी, खिचडी पण आणलेली आहे मित्रांनी, तर हे खाणार आहे. आणि मग आता बघू कुठेतरी थांबू खायला. पहिला टोल गेलाय, हे इकडे गेले माग फेरफटका. आणि आमच्या पप्पांनी गाडी मस्त धुवून आणली होती कालच, आता ती माझ्याकडनं खराब होईल. पण अजून तर काय पाऊस नाही, त्यामुळे खराब व्हायचं मला वाटत नाही अंदाज. तर चाललंय तसं चाललंय. बारा आणि आता इथं थांबलोय नाश्त्याला, कारण मग अशी इथं काय भेटलेलं नाही आम्हाला. आम्हाला म्हणजे मी तर काय खाणारच नाहीये, पण नाही भेटलं, त्यामुळं आता इथं थांबलोय. हे मी आणलं होतं, हे अर्ध संपलं. आणि इथं एक मित्र आहे दुसरा, हा त्याने आणलंय, त्याने आणली खिचडी खायला आमच्या दोघांना. त्याचा पण उपास आहे, खिचडी. आणि आम्ही आता खातो. आणि किती नव्वद किलोमीटर राहिले akkalkot. बस प्रभावात गाडी इथं लावली आहे, पण उन्हाने गाडी भट्टी होईल, त्यामुळे आता काढतो आणि इथं झाडाखाली लावतो, कारण निसर्गासमोर माज करून चालणार नाही. त्यामुळे आपलं गप गाडी सावलीला लावतो पहिल्यांदा. इथं झाली खिचडी खाऊन, पण ह्यांचं अजून जेवण आलेलं नाही, वाट बघत बसले, वैतागलेत. म्हणजे बहुतेक आत्ताच चालू झाला असणार आहे हॉटेल, पण काय बनलेला नसणार.
आत्ता गायचा स्टॉप वाढला.
इथं आलो आता जयशंकरला चहा प्यायला. चहा प्यायले की डायरेक्ट अक्कलकोटचा स्टॉप आहे, कारण इथला चहा एक नंबर चहा आहे, कुंदाचा चहा भेटतो, मस्त चहा आहे इथं, त्यामुळे थांबलोय आता.
इथं तीन टक्के आली भाई चार म्हणून.
जस्ट किती वाजले सांगू का, इथं वाजले दोन वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत आणि तुफान गर्दी आहे. नवीन पार्किंग केलेलं आहे इथं, हे नवीन पार्किंग आहे, म्हणजे मागच्या चालू आलो होतो त्यावेळेसच होतं हे पार्किंग.
कारण आता गर्दी वाढत चालली आहे, भक्त वाढत चालले आहेत, एवढं अशी गर्दी दिसते. सगळं आता बदललंय. स्त्रियांची आणि पुरुषांची लाईन वेगवेगळी, स्त्रियांना तिकडनं, पुरुषांना इथून, म्हणजे आता सिस्टमॅटिक करायला चालू केलंय सगळं. लागलं का रे एक तास?
नाही नाही झालं की दर्शन.
झालं ना पाच मिनिटं. आता आमच्या इथं म्हणजे कुठलं कुठल्या ह्याच्यात होतो आपण आत्ता,
वटवृक्ष समाधी.
वट वटवृक्ष जे मंदिर आहे ना स्वामींचं, तिथं झालं आहे आमचं दर्शन. आता बाळप्पांच्या मठात चाललोय दर्शनाला. जेवढे पण स्वामी भक्तीचं दर्शनाला येतात ना, त्या भरपूर जणांना माहीत नाही. तीन ठिकाणी दर्शन घेतलं ना तुम्ही, तीन चार ठिकाणी, त्यासच तुमचं दर्शन पूर्ण होतं. ते मी तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा तर वटवृक्षाचं जे मंदिर आहे ती तिथे झालं. आता हे बाळप्पा महाराजांचं मठ आहे इथं, इथं समोर, तिथं एक जायचं जावंच. हे जे तुम्हाला दिसते ते स्वामी चरणांचे निशाण आहेत.
असं तर काय तुम्हाला आहेत कोण का दोघंच आहेत? आत गाभाऱ्यामध्ये त्या वस्तू आहेत महाराजांच्या, तिकडे लक्ष द्या. समोर जी चांदीची मूर्ती दिसते का नागफणाची, ही सद्गुरू बाळाप्पा महाराजांची समाधी. स्वामी समर्थ महाराजांनंतर गुरु गादीवर जे उत्तराधिकारी त्यांनी जेव्हा आले त्यांच्यानंतर ते आले. त्याच्या पाठीमागे छत्री आहे बघा, देवळीमध्ये छत्रीच्या मागे स्वामींची मूर्ती आहे. खाली चंदन लावलेल्या पादुका दिसतात चांदीच्या, त्या मूळ चिन्मय पादुका महाराजांनी हे जेव्हा मठ स्थापन करताना त्यांच्या अवतार समाप्तीच्या काळानंतर तेव्हा बाळाप्पा महाराजांसाठी गुरुपीठ स्थापन करून ज्या पादुका दिल्या त्या ओरिजिनल पादुका महाराजांनी. त्याच्यासोबत त्यांच्या काय प्राणप्रिय वस्तू होत्या, छाटी, दंड, कंठमणी, हातातले अंगठी, रुद्राक्षाची माळ, ध्वज, आणि त्यांच्यासाठी गुरुपीठ स्थापन केलं आणि गुरु होम आशीर्वाद दिला. आणि महाराजांना त्यांना आशीर्वाद दिला, यावत चंद्र दिवा करू, जोपर्यंत चंद्र सूर्य असणार आहे मठात येणारा भाजी भाकर आणि स्वामी भक्तीचा प्रचार प्रसार करू आणि मठात जे काही लोक येतील त्यांना आले वाट चुकलेल्यांना वाट दाखवा असा आशीर्वाद. त्यानंतर महाराजांनंतर ते पीठाधीश झाले. म्हणजे त्यांच्या प्रास्ताविक वस्तू सगळ्या आत. मग त्यांच्यानंतर त्यांचे शिष्य गंगाधर, स्वामींचे शिष्य बाळाप्पा महाराज, त्यांचा फोटो बघा, बाळाप्पा महाराजांचे शिष्य गंगाधर महाराज, त्यांची समाधी.
हम्म.
त्यांचे शिष्य त्या अक्कलकोटचे शेगावचे नव्हे, अक्कलकोटचे गजानन महाराज.
ओके.
ओके.
स्वामी समर्थांच्या पीठावरचे हे.
आता हे जे मंदिर तुम्हाला समोर दिसते ते समाधी मठ म्हणतात याला. स्वामी समर्थ महाराजांनी इथं समाधी घेतली होती आणि ही इथं बाळप्पा महाराजांचं घर, म्हणजे बाळप्पा महाराज इथंच राहायचे. ही विहीर आहे जी स्वामींनी तयार केलेली आहे. तिथं समोर लिहिलेलं दिसते, ते सगळं तुम्ही वाचा पॉज करून. इथं स्वामींचे पादुका आहेत आणि बेड आहे. आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालेले खंडोबा मंदिराजवळ आणि इथं नवीन मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. मी चार महिने आधी आलो होतो त्यावेळेस पण चालूच होतं. पण खूप मोठं मंदिर आहे, त्यामुळे ह्याला खूप दिवस लागतील अजून, मला वाटते पाच सहा महिने तरी जातील. खंडोबाचं मंदिर आहे. इथं स्वामी ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये आले त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा या मंदिरात येऊन थांबले होते. हे खंडोबाचं मंदिर आहे. आता हे जे तुम्हाला मी सगळ्या मठांचं दर्शन घडवलं, तिथं सगळीकडे दर्शन घेतलं की तुमचं अक्कलकोटचं दर्शन पूर्ण होतं. हे खंडोबाचं मंदिर आहे, खंडोबा महाराजांचं. akkalkot सोडून थोडंसं लांब आलेलो आहे. इथे जेवण करायला थांबले कृष्णाई प्युअर व्हेजमध्ये. ही सगळी पोरं. आणि सी एन जी काय आम्हाला भेटला नाही, सी एन जी संपलाय, त्यामुळं थोडंसं हळूहळू चाललोय, नाही तर आतापर्यंत भरपूर लांब गेलो असतो. आणि भूक पण लागली आता, सकाळपासून काही खाल्लेलं नाही आम्ही. आम्ही म्हणजे आम्ही दोघांनीच नाही काही खाल्लेलं, बाकी सगळ्यांचं झालेलं आहे. तर आता जेवण करतो आणि मग सी एन जी शोधण्याचं मोहीम चालू करतो, कारण सी एन जी शिवाय मग लय महागात पडतं. चला झालं आता जेवण. तेराशे रुपयेमध्ये फुल जेवण झालं, दोन भाज्या, दोन दाल तडका, दहा बारा रोट्या. आता इथं मागं सी एन जी आहे, चार किलोमीटरवरती दिसला होता आम्हाला, पण यू टर्न होता त्यामुळे आम्ही गेलो नाही. आता यू टर्न घेऊन जातो, कारण पुढचं सी एन जी पन्नास किलोमीटरवरती आहे, त्यामुळे आता जावंच लागेल.
कॉलरवाला आपल्यासाठी पाहिजे नाही, आपल्याला चालत
ये वाले ते काले से डर गए क्या वाले आहेत रे.
हा?
हम काले तो क्या हुआ, ते म्हणतोय का?
सी एन जी भेटलेले आहे इथं, इथं कंटिन्यू भेटतेच म्हणजे सी एन जी. इथे एवढे मोठमोठे सिलेंडर लावलेले आहेत सी एन जीचे. I M C Google मॅपला टाकलं तरी कळून जाईल तुम्हाला, कंटिन्यू सी एन जी भेटेल इथं. सगळं सी एन जीचंच पंप आहे तिथं, दुसरं काही नाहीच. नऊ वाजून पंधरा मिनिट झालेत. तिथं थांबलो जरा चहा प्यायला. तसं चहाची काही गरज नव्हती, वॉशरूमला जायचं होतं. सगळी पोरं म्हणली थांबलोच इथं चहा पिऊन घेऊ. शंभर किलोमीटर राहिले अजून, साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचणार असं दाखवते, पण तिथून पुढं मला अजून एक तास लागणार आहे. तर बघू कसं करायचं काय करायचं ते. गाडी आहे स्वच्छ अजून, म्हणजे मला गाडी धुवायचं काय टेन्शन गाडी धुवायचं काय टेन्शन नाही घरी गेल्यावर, ते एक लय मोठं टेन्शन असतं.
हा, बनवायला लावतो.